नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Indian Farmer King या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही जर नवीन शेवगा लागवड करणार असाल तर शेवग्याचं लागवडीचं अंतर काय ठेवावं? तर तर मित्रांनो, आपल्या इतक्या वर्षाच्या अनुभवातून असं आपलं एक अंदाज आला आहे की ज्यावेळेस आपण दोन बेडमधलं अंतर जास्त ठेवतो त्यावेळेस झाडांची उंची जी आहे ती मापात राहून झाडं जास्त पसरतात. त्यामुळे दोन बेडमधील जितकं अंतर जास्त ठेवता येईल तितकं ठेवा. आणि इतक्या दिव- वर्षाच्या अनुभवातून आपल्याला एक सोळा बाय आठ फुटावर लागवड केल्यानंतर जो रिझल्ट चांगला आलेला आहे तो बारा सात किंवा बारा आठ किंवा पंधरा दहा यापेक्षा जो रिझल्ट चांगला आहे तो सोळा बाय आठ फुटावर ज्यावेळेस लागवड केली त्यावेळेस आपल्याला चांगला आहे. त्यामुळे तुम्हाला जर लागवड करायची असेल मित्रांनो शेवग्याची तर तुम्ही कमीत कमी बारा बाय सात, बारा फुटाच्या आतमध्ये एक शक्यतो लागवड करू नका. बारा सात, पंधरा दहा किंवा सोळा आठ वर तुम्ही शेवग्याची लागवड करू शकता मित्रांनो. हा जो प्लॉट आहे आपला एक सोळा बाय आठ वर लागवड केलेला आहे, तरी देखील तुम्ही बघू शकता की मध फक्त चलायपुरती वाट राहिलेली आहे, पूर्ण बाग अशी पॅक झालेली आहे मित्रांनो. त्यामुळे सोळा बाय आठ किंवा पंधरा दहा लागवड करण्याचा म्हणजे निर्णय घ्या मित्रांनो. धन्यवाद.